नमस्कार. या व्हिडिओमधून आपण पहा परिसर अभ्यास एक मध्ये म्हणजे पेपर एक मध्ये पहा वस्त्र वस्त्राशी संबंधित काही महत्त्वाचे प्रश्न पहा विचारलेले आहेत आणि मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील जे विविध मानव आहेत त्यांची नावं असतील किंवा वैशिष्ट्ये असतील याबद्दल पहा प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि विचारले जाऊ शकतात. तर ते थोडक्यात आपण पहा पाहणार आहोत. जे पण महत्त्वाचं आहे तर पहा या ठिकाणी महाराष्ट्रातील जे वस्त्र आहे तर ते कोणकोणती वस्त्र आहेत. वस्त्र म्हणजे या ठिकाणी बाबा जे प्रसिद्ध साड्या असतील किंवा इतर काय चादर वगैरे असतील, शाली असतील, तर त्याबद्दल या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. एकदम बेसिक प्रश्न विचारले जातात, फक्त थोडेसे फिरून प्रश्न विचारले जातात. पैठणची पा पैठणी असते, येवल्याची साडी असते पा येवल्याची साडी, औरंगाबादची पा हिमरू शाली असतात पा औरंगाबादच्या हिमरू शाली आहेत. लक्षात ठेवायचं, पैठणी ही सुद्धा साडी आहे, येवल्याची साडी असते, औरंगाबादची हिमरू शाली आहे, सोलापूरची पा चादर आहे, लक्षात ठेवायचं सोलापूरची चादर आहे आणि इचलकरंजीचा हातमाग आणि यंत्रमागावर पा कापड आहे. आता ह्या झाल्या ठिकाणी साड्या, चादर किंवा या ठिकाणी पैठणी साडी झाली. आता देशाच्या वेगवेगळ्या भागामधील ज्या काय पहा साड्या आहेत त्या साड्यांची पण नावं पहा, म्हणजे ह्या महाराष्ट्रातील आपण वरचे पाहिलं, आता या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राच्या बाहेरचे इतर पहा जे काही भाग आहेत तर त्या ठिकाणचे बघायचे आहेत. यामध्ये सगळ्या ह्या साड्या आहेत, लक्षात ठेवा, ह्या सगळ्या साड्या आहेत. पहा लखनवी चिकन असेल, बनारसी सिल्क असेल, पितांबरी असेल, नारायणपेठ पटोला, काश्मीरची सिल्क असेल, कडियल, पोचमपल्ली, कांजीवरम आणि पहा म्हैसूर सिल्क. आता हे ठिकाणी पहा म्हणजे यातल्या महा महाराष्ट्रामध्ये सुद्धा पहा नारायणपेठ ही महाराष्ट्रामधली पहा, तर अशा प्रकारे या ठिकाणी महाराष्ट्रात सुद्धा पहा काही साड्या आणि इतर भागातल्या साड्या आहेत. हे लक्षात ठेवा, ह्या सगळ्या साड्या आहेत, याच्यामध्ये चादर किंवा शाल असं वेगळं काही नाही. आता या ठिकाणी पहा एक वेगळा पहा जो काही याच्यामध्ये एक भाग आहे, साड्या सोडून एक लोकरीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या ज्या, ज्या काही पहा मेंढ्या आहेत किंवा जे काही लोकर बनवली जाते त्याच्यामधून पण गालीचे असतील किंवा पडदे असतील किंवा मग यासाठी जे काही वेगवेगळ्या मेंढ्या आहेत त्या मेंढ्या पहा राजस्थानी मेंढ्या प्रसिद्ध आहेत, सगळ्यात जास्त राजस्थानी मेंढ्या प्रसिद्ध आहेत आणि यावरती पहा एक प्रश्न विचारलेला आहे. यामध्ये पहा चोकला, ठीक आहे, पहा चोकला किंवा याला पहा शेखावती, शेखावती म्हटलं किंवा भारताची भारताची पहा मेरिनो, भारताची मेरिनो असं या ठिकाणी पहा या मेंढीला पण नाव आहे. नंतर पहा मागरा, मागरा किंवा पहा बिकानेरी म्हणून या ठिकाणी या मेंढीचं नाव पण. नंतर नाली, पुगल, मारवाडी, सोनाडी किंवा चनोथर आणि जैसलमेरी, जैसलमेरी तर अशा प्रकारे ही नावं आहेत त्या मेंढ्यांची. आता हे ज्या काय सगळ्या मेंढ्या आहेत, वर जे काय पण नावं सांगितली, चोकला असेल, मागरा, चोकलाला पहा शेखावती किंवा भारताची मेरिनो म्हटलं तर मागरा असेल, बिकानेरी, नाली, पुगल, मारवाडी, सोनाडी, चनोथर आणि जैसलमेरी. हे ज्या मेंढ्या आहेत ना, ह्या मेंढ्या सगळ्या लोकरीसाठी प्रसिद्ध आहेत. लोकरीसाठी म्हणजे याच्यापासून गालीचे बनवले जातात, पहा गोंगडीसाठी जास्त या उपयुक्त आहेत. पहा गोंगडी बनवणं, गालीचे बनवलं किंवा या ठिकाणी जे पडदे वगैरे असतात तर इतर ज्या काही लोकरीपासून जे काही वस्त्र बनवले जातात तर ती त्यासाठी या मेंढ्या पहा प्रसिद्ध आहेत. आता लक्षात ठेवायचं की हे ज्या काय पहा मेंढ्या आहेत याच्या या मेंढ्यांपासून जास्तीत जास्त प्रमाणात लोकर आपल्याला मिळते. तसेच या मेंढ्यांमध्ये काही ज्या मेंढ्या आहेत समजा मग पुगल असेल, मारवाडी असेल, या मेंढ्या ज्या आहेत त्या मटणासाठी सुद्धा वापरल्या जातात. म्हणजे परंतु जास्तीत जास्त जो वापर आहे हा लोकरीसाठी होतो, म्हणजे लोकर या ठिकाणी या मेंढ्यांपासून प्रसिद्ध आहेत. आता एक पण मेंढीचा पहा प्रकार आहे तो म्हणजे पहा मालपुरा किंवा मालपुरी मेंढी. आता या मेंढीला पहा देशी मेंढी सुद्धा पहा म्हटलं जातं, मालपुरा किंवा मालपुरी किंवा देशी मेंढी. आता ही जी मेंढी आहे या मेंढीपासून लोकर सुद्धा पहा मिळते. आता आपल्याकडे सुद्धा पहा भरपूर मेंढ्या असतात, पण त्या मेंढ्यांपासून लोकर पण मिळते आणि त्या ज्या मेंढ्या आहेत त्या याच्यासाठी पण वापरल्या जातात, मटनसाठी किंवा मांसासाठी सुद्धा वापरल्या जातात. तसेच या ठिकाणी राजस्थानी मेंढीचा प्रकार पहा मालपुरा किंवा मालपुरी. आता ही जी मेंढी आहे पहा देशी मेंढी म्हणून ओळखली जाते. आता या मेंढीचा उपयोग पण लोकरसाठी सुद्धा होतो, परंतु जास्तीत जास्त उपयोग हा पण मांसासाठी होतो. त्यामुळं वर ज्या काही पहा मेंढ्या आपण बघितल्या त्यापेक्षा ही मेंढी थोडीशी वेगळी आहे. म्हणजे जास्तीत जास्त उपयोग जर मांसासाठी, म्हणजे समजा आपण जैसलमेरी मेंढी जर बघितली मांसासाठी याचा जास्त लोक विचार नाहीत करणार, परंतु या ठिकाणी या मालपुरी मेंढीचा जास्त मांसासाठी वापर होतो. जसं आपल्याकडे समजा बोकड असेल, बोकडाचा आपण विचार जो आहे तो कशासाठी करतो, मटणासाठी करतो. आपल्याकडे गावरान बोकड असेल किंवा बा-, बाहेरचे एखादा जे बोकड असेल तर त्याच्यापेक्षा आपण जे देशी बोकड आहे त्याचा आपण जास्त मटणासाठी यूज करतो. मग तसंच या ठिकाणी या मेंढ्यांचं आहे की लोकरसाठी पण सगळ्या मेंढ्यांचा उपयोग होतो. यापैकी बऱ्याच मेंढ्या मटणसाठी सुद्धा उपयोगी आहेत, परंतु जास्तीत जास्त जर उपयोग कोणत्या मेंढीचा असेल तर लक्षात ठेवायचं मालपुरा किंवा मालपुरी. तर आता या ठिकाणी मुंबई, मुंबई हे कापड उद्योगाचं एक मोठं केंद्र आहे. संबंधित या ठिकाणी हा एक माहिती आहे की मुंबई हे कापड गिरण्यांसाठी जगातलं पा प्रसिद्ध ठिकाण आहे पा, म्हणजे होतं. आता या बेटावर दमट हवामान असल्यामुळे लांब धाग्याचं कापड या ठिकाणी तयार करणं फार सुलभ होतं. म्हणजे हे मुंबई हे कापड गिरण्यासाठी का प्रसिद्ध आहे, तर दमट हवामान या ठिकाणी असल्यामुळे लांब धाग्याचं जे कापड आहे त्या ठिकाणी फार तयार करणं फार सोपं. जर कापूस असेल तर त्यापासून दमट हवामान हवामानामुळे जो कापूस आहे तो या ठिकाणी फार लांब असा होऊ शकतो, त्यामुळे लांब लांब धाग्याचं कापड या ठिकाणी तयार होऊ शकतं. त्यामुळे मुंबई हे कापड उद्योगाचं फार मोठं केंद्र बनलं. कापड उद्योगाच्या भरभराटीमुळे भारताच्या विविध प्रदेशामधून रोजगारासाठी या ठिकाणी लोक आले, स्थायिक झाले आणि तेव्हापासून मुंबई हे भारतातील आर्थिक घडामोडीचं पण महत्वाचं केंद्र बनलं. तर मुंबई संदर्भात या ठिकाणी थोडीशी माहिती, कापडा संदर्भात माहिती आहे, त्यामुळे या ठिकाणी एक लक्षात ठेवायचं की मुंबई हे कापड उद्योगाचं मोठं केंद्र आहे. आता या ठिकाणी यावरती प्रश्न कशा प्रकारचे विचारले पाहिजे, एकोणीस मध्ये हा प्रश्न विचारला होता. लक्षात ठेवायचं की आत्ताच्या परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, हा प्रश्न विचारला जाईल किंवा या संदर्भात प्रश्न पण विचारला जाईल. आता बघा या ठिकाणी वस्त्रांशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता, कांजीवरम, कडियाल, सोलापुरी, पितांबरी. आता आपण पा-, पाहिले की कांजीवरम काय आहे पा साडी आहे, कडियाल काय आहे पा साडी आहे, पितांबरी काय आहे पा साडी आहे, परंतु जी सोलापुरी आहे पा सोलापुरी चादरी आहे. आता पा पाठीमागचा एक पा जुना व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर त्याच्यामध्ये पा चुकून आपलं कडियाल हे जे उत्तर आहे ते पा गेलं आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करायचं आहे. तर सोलापुरी ही पा चादर आहे, लक्षात ठेवायचं, सोलापुरी चादर आहे. तर आपल्या पाठीमागचे जे जुने व्हिडिओ तुम्ही जर बघितले असेल त्याच्यामध्ये उत्तर पा चुकून कडियल हे सांगितलं गेलेलं आहे एकोणीसच्या प्रश्नाचं, तर ते दुरुस्त तुम्ही करायचं आहे. सोलापुरी चादर हे उत्तर पा करेक्ट आहे, आपण वरती माहिती बघितलेली आहे. नंतर पहा दुसरा प्रश्न होता, वस्त्राशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता.
आता एक लक्षात ठेवायचे की तुम्हाला इथं प्रश्न पहा फिरून कसा विचारला जातोय की गटात न बसणारा पर्याय वस्त्राशी संबंधित. आता हे जे चारही नावं आहेत ते वस्त्राशी संबंधित आहेत, परंतु या ठिकाणी ही साडी कांजीवरम, कडियल, पितांबर हे साडी आहेत आणि सोलापूर ही चादर आहे, म्हणून सोलापूर या ठिकाणी वेगळं येणार. नंतर दुसरा प्रश्न आहे पहा की वस्त्राशी गटात न बसणारा पर्याय कोणता? एकोणीस सॉरी अठरा मध्ये हा प्रश्न विचारला पहा, मैसूर सिल्क, लखनवी चिकन, हिमरू आणि या ठिकाणी कडियल. आता या ठिकाणी पण आपण पाहिले पहा, मैसूर काय आहे पहा, मैसूर पहा साडी आहे, लखनवी काय काय आहे पहा साडी आहे, कडियल काय आहे पहा साडी आहे, पण हिमरू हिमरू ही पहा शाल आहे, म्हणजे वस्त्राशी संबंधितच आहे, परंतु या ठिकाणी त्यात ते वेगळा प्रकार आहे, त्याच्यामुळं आपण हिमरू शाल हे वेगळं काढलं. नंतर वस्त्राशी संबंधित परत तसाच प्रश्न पहा, गटात न बसणारा पर्याय सोळा मध्ये या ठिकाणी एक तुमच्या लक्षात आणून देतो पहा, सोळा मध्ये हा प्रश्न विचारला, सतरा मध्ये परीक्षा झाली, परंतु परत दोन हजार अठरा मध्ये प्रश्न विचारला, नंतर अठरा मध्ये तोच या ठिकाणी परत रिपीट प्रश्न एकोणीसला झाला, एकवीसला प्रश्न नाही विचारला वस्त्रा संबंधात, परंतु दोन हजार चोवीसला या ठिकाणी म्हणजे मला तसा एक सेन्स आहे की या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे लक्षात ठेवायचं वस्त्राशी संबंधित गटात न बसणारा पर्याय कोणता, सोळा मध्ये या ठिकाणी प्रश्न विचारला. आता मालपुरी, बिकानेरी, चोकला आणि पुंगल. ठीक आहे, आता हा जो काही प्रश्न आहे हा प्रश्न सोळा मध्ये विचारला होता. आता हा आपण माहिती बघितली पहा, जे मेंढ्या आहेत पहा, मेंढ्यापासून जे लोकर बनते तर त्याच्यापासून या ठिकाणी गालीचे असतील किंवा समजा इतर जे काही लोकर असेल किंवा घोंगडे असेल तर हे बनवण्यासाठी काय होतं, या मेंढ्यांपासून जी लोकर मिळते त्याचा वापर केला जातो. मग यापैकी जी मालपुरी आहे पहा, मालपुरी ही जास्तीत जास्त पहा मांसासाठी पहा वापरली जाते. बिकानेरी असेल, चोकला असेल, पुंगल असेल तर यापासून जी लोकर मिळते त्यापासून जास्तीत जास्त करून जे चांगल्या प्रकारचं ऊन आहे किंवा जे चांगल्या प्रकारची लोकर आहे ते मिळते. आणि गालीचे, चांगल्या प्रकारची गालीचे बनवण्यासाठी ही बिकानेरी वापरली जाते, चोकला वापरली जाते, पुंगल वापरली जाते. घोंगडी बनवण्यासाठी सुद्धा यापासून लोकर मिळते. मग या ठिकाणी जास्तीत जास्त करून जी मालपुरी आहे यापासून सुद्धा लोकर मिळते, परंतु कमी प्रमाणात मिळते, परंतु त्याचा जास्तीत जास्त उपयोग पण मांसासाठी होतो, म्हणून या ठिकाणी मालपुरी हे या ठिकाणी वेगळं आहे. तर वस्त्रा वस्त्रांशी संदर्भात कापड गालीचे असतील किंवा ठिकाणी पडदे असतील किंवा आपण लोकर जी घोंगडी आहे तर ते बनवण्यासाठी यांचा उपयोग करतो, म्हणून आपण हे वेगळं आहे. लक्षात ठेवायचं, ऑप्शन क्रमांक ए आपलं पा उत्तर येणार आहे. कशामुळे उत्तर आलं तेही तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे पहा तीनच प्रश्न पहा विचारलेले होते, आता प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आता पहा पुढे मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील जी वेगवेगळी पहा मानव आहेत, पाच प्रकारचे पहा मानव आहेत आतापर्यंत आपण धरून, तर हे पाच प्रकारच्या मानवावरती पहा प्रश्न विचारलेले आहेत. आता यामधला पहिला जो मानव आहे तो पहा कुशल मानव आहे. हा जो काय कुशल मानव आहे तर हातांचा कुशलतेने वापर तो करू शकत होता, म्हणून त्याला कुशल मानव म्हटलं जातं. या मानवाच्या अस्तित्वाचा जो प्रथम सर्वप्रथम आफ्रिका खंडातील जो पुरावा आहे पहा, म्हणजे अस्तित्व या मानवाचं होतं, हा पुरावा आफ्रिका खंडातील टांझानिया, लक्षात ठेवायचंय. प्रश्न कसा तुम्हाला विचारला जाऊ शकतो, टांझानिया असेल, केनिया असेल, या दोन देशांच्या परिसरामध्ये आढळतो. कोणता? टांझानिया आणि केनिया कुशल मानव.
आता या मानवाचा शोध लावणाऱ्या लुई लिकी या शास्त्रज्ञांनी त्याला होमो हॅबिलस असं नाव दिलं. आता लक्षात ठेवायचं, होमो हॅबिलस हे कुशल मानव आहे, हे लक्षात ठेवायचं. लॅटिन भाषेत होमो शब्दाचा अर्थ मानव असतो आणि हॅबिलस याचा अर्थ हातांचा कुशलतेने वापर करा. हॅबिलसचा वापर काय होतो हाताना, हॅबिलसचा अर्थ काय होतो की हातांचा कुशलतेने वापर करणारा मानव म्हणजे कुशल मानव, म्हणून होमो हॅबिलस. आता कुशल मानव होता हा दोन पायांवरती उभा राहू शकत, चालू शकत होता, तो उभा राहू शकत होता आणि चालू शकत होता, मात्र त्याच्या पाठीचा पूर्ण जो कणा आहे तो ताट नव्हता. हे लक्षात ठेवायचं की जो कुशल मानव होता त्याच्या पाठीचा कणा हा पूर्ण ताट नव्हता, तो किंचित बाक होता, त्याला किंचित थोडासा वाकड होता. आणि मानवाचा मेंदू हा एप वानरापेक्षा अधिक मोठा होता मोठा होता. हे जे काही होमो हेबिलिस मानव असेल किंवा कुशल मानव असेल तर त्याच्या त्याचा जो मेंदू होता तो एप मानवाच्या मेंदूपेक्षा थोडासा मोठा होता. त्याच्या चेहऱ्याची आणि हातपायांची वैशिष्ट्ये मात्र काही अंशी एप सारखीच होती, म्हणजे एप जसं दिसत होतं तसंच हा मानव पा दिसायचा, थोडासा या ठिकाणी वाकून चालायचा, पूर्णपणे जो कणा आहे तो ताट नव्हता. होमो हॅबिलिस म्हणजे तो कुशल मानव. तर आता टांझानिया आणि केनिया हे लक्षात ठेवायचं. आता कुशल मानवाने जे बनवलेले हत्यारे आहेत, हत्यारे संदर्भात की कुशल मानवाने कोणतं हत्यार बनवलं तर शिकार करण्यासाठी ते उपयोगी नव्हते. मानवाने हत्यारे बनवले कुशल मानवाने, परंतु ते शिकार करण्यासाठी उपयोगी नव्हती. मांस खरवडणं खर खरवडणे, हाडांच्या आतील मगज मिळवण्यासाठी हाडे फोडणे या कामापुरताच तो या ठिकाणी उपयोग करायचा. मग तो शिकारीसाठी उपयोग या ठिकाणी तो करत नव्हता. दुसऱ्या प्राण्यांनी जे काही शिकार केले असेल तर त्याच्यामधून तो या ठिकाणी त्याची गुजराण करायचा. तर हे झालं पा कुशल मानवाचं. आता पुढचा, आता लक्षात ठेवायचं इथं सुद्धा एक लक्षात ठेवायचं कायम की जो कुशल मानव आहे तर तो पहिला आहे, हे क्रम लक्षात ठेवायचा. कुशल मानव नंतर पहा ताट मानव आहे, कारण कुशल मानवाचा जो काही कणा आहे तो पूर्णपणे ताट नव्हता. दुसरा पहा ताट मानव, ताट कण्याचा मानव तर हा मानवाच्या उत्क्रांतीमधील अत्यंत महत्वाचा टप्पा आहे. आता इरेक्टस म्हणजे ताट, आणि म्हणूनच या मानवाला पहा होमो इरेक्टस असं पहा नाव दिलं, कारण त्याच्या पाठीचा कणा ताट होता म्हणून पहा होमो इरेक्टस असं नाव दिलं. आता कुशल मानवाच्या तुलनेत त्याचा मेंदू पहा अधिक विकसित होता, मेंदू अधिक विकसित होता आणि तो समूहाने राहायचा, हे महत्वाचं. जो कुशल मानव आहे तो जास्त समूहात राहत नव्हता, परंतु जो ताट कण्याचा मानव आहे तो तो जास्त समूहाने राहायचा, त्याचा मेंदू अधिक विकसित होता. जंगलात लागणारे वनवे पाहून मानवाला अग्नीची ओळख झाली होती, अग्नीची मात्र ओळख झाली ताटकण्याच्या मानवाला. मात्र झाडांच्या जळत्या फांद्या आणून अग्नीचा वापर करण्याचे तंत्र पाठ करण्याच्या मानवाला कळलं असावं. म्हणजे जे ताट करण्याचा मानव आहे त्याला काय कळलं की या ठिकाणी ज्या फांद्या आहेत, जळत्या फांद्या, ते त्या ठिकाणी आणून दुसरीकडे आपण त्या ठिकाणी अग्नी लावायची, परंतु ती आग जी आहे ती नेमकी कशापासून तयार होती, कशी तयार होती त्याला तोपर्यंत कळलेलं नव्हतं, फक्त वापर करण्याचं तंत्र त्याला कळलं होतं. त्याच्या काळात पृथ्वीवरील कमालीच्या अतिशय वातावरण अतिशीत वातावरणात टिकून राहणे त्याला शक्य झालं ते अग्नीच्या वापरामुळे, परंतु अग्नी निर्माण करण्याचं तंत्र मात्र त्याला साध्य झालं नव्हतं. हे लक्षात ठेवायचं. जो ताट करण्याचा मानव आहे त्याला अग्नीचा वापर समजला होता, परंतु त्याला अग्नी कसा निर्माण करायचा हे समजलं नव्हतं. आता हत्यारे बाबतीमध्ये की हत्यारे हे पूर्वीच्या हत्यारांच्या तुलनेत प्रगत होती. प्रमाणबद्ध हात कुऱ्हाडीसारखी हत्यारे तो बनवत होता. म्हणजे ताट करण्याच्या मानवाचे हत्यार कोणतं? हात कुऱ्हाड. आफ्रिका, आशिया आणि पा युरोप या खंडात ताट करण्याच्या मानवाचा अवशेष आणि त्यांच्यासोबत बनवलेली हत्यारे पण मिळाली आहे. ठीक आहे, आफ्रिका, आशिया आणि युरोप.
आता पहा तिसरा क्रमाने जो दुसरा तिसरा माणूस येतो तो म्हणजे पहा शक्तिमान मानव, आणि यालाच पहा निएंडरथल मानव असं पण म्हटलं जातं. शक्तिमान मानव लक्षात ठेवा, पहिला कुशल मानव, दुसऱ्या ठिकाणी ताटकण्याचा आणि शक्तिमान मानव तिसरा निएंडरथल मानव त्याला म्हटलं जातं. तर मानवाच्या उत्क्रांतीमधील विकासा आणखी हा टप्पा म्हणजे शक्तिमान मानव. याची शरीर यष्टी पहा धिप्पड होती. ठीक आहे, वैशिष्ट्य काय तर याची शरीर यष्टी धिप्पड होती. जर्मनी येथील निएंडरथल येथे याचं अवशेष मिळालं म्हणून त्या मानवाला निएंडरथल मानव असं पण म्हटलं जातं. मेंदू हा ताट करण्याच्या मानवापेक्षा अधिक, जो मेंदू आहे प्रत्येक टप्प्यामध्ये हा हुशार मानव होत गेला, ते एवढंच फक्त लक्षात ठेवायचं मेंदू संदर्भामध्ये. शक्तिमान मानव प्रामुख्याने गुहांमध्ये वस्ती करायचा, गुहांमध्ये हा राहायचा, हे लक्षात ठेवायचं. आता तो दगडाचे गोटे आणि गोटे तासून निघालेले जे छिलके आहेत अशा दोघांपासून वेगवेगळ्या आकाराचे हत्यारे बनवायचा. लांब हाडाच्या आणि लाकडाच्या दांड्यावर बसून भाला, कुऱ्हाड इत्यादी शस्त्र तो तयार करायचा. आता हे वेगळं पण आहे याचं की लांब हाडा हाडे असतील किंवा लाकडं असेल त्याच्यावरती ते भाला दांड्यावरती बसवायचा, त्यापासून भाला, कुऱ्हाड ही शस्त्र त्यांनी पण बनवली. म्हणजे हे लक्षात ठेवायचं की निएंडरथल मानव असेल किंवा शक्तिमान मानवाने भाला आणि पा कुऱ्हाड बनवली. तो अग्निवरती अन्न भाजून खायचा. कठीण लाकडाच्या काटक्यांच्या घर्षणातून किंवा गारगोटीचे दगड एकावर एक आपटून ठिणग्या पाडून निर्माण करण्याची कला साधली. बघा, पहिला जो प्रकार आहे कुशल मानव, त्याला अग्नी माहिती नव्हती. दुसरा जो मानव होता तर त्याला या ठिकाणी अग्नी माहिती झाली, ताट करण्याचा मानव. नंतर जो काही पुढचा मानव होता तो शक्तिमान मानव. आता याला मात्र या ठिकाणी अग्नी निर्माण करण्याची कला अवगत झाली, हे लक्षात ठेवा. तर त्याने काही कलात्मक कौशल्य आत्मसात केली असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तो आवाज वगैरे पा काढू शकत होता. तथापि मनातील आशय शब्दात तो सांगू शकत होता आणि त्याच्यामुळे या ठिकाणी शक्तिमान मानवाजवळ होती किंवा नाही हे विकसित निश्चितपणे सांगता येत नाही. म्हणजे काय की मनातील आशय मनातील आशय शब्दात सांगता येणारी विकसित भाषा पद्धती ही शक्तिमान मानवाजवळ होती किंवा नाही हे निश्चितपणे सांगता येत नाही, कारण तो फक्त आवाज वगैरे पा काढू शकत होता, जुजबी आवाज काढू शकत होता. काळाच्या ओघामध्ये शक्तिमान मानवाच्या काही समूहांनी आफ्रिकेतून बाहेर पडून युरोप आणि आशिया खंडापर्यंत स्थलांतर केलं. म्हणजे लक्षात ठेवायचं की आफ्रिकेतून बाहेर पडून युरोप आणि आशिया खंडामध्ये स्थलांतर कोणत्या मानवाने केलं, तर लक्षात ठेवायचं शक्तिमान मानवाने किंवा निएंडरथल मानवाने. शक्तिमान मानवापेक्षा अधिक प्रगत असणाऱ्या मानवास बुद्धिमान मानव या ठिकाणी पहा ओळखलं जातं. आता शक्तिमान मानव तर याच्यापेक्षा पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे पहा बुद्धिमान मानव. ठीक आहे, शक्तिमान मानवापेक्षा पुढचा प्रकार पहा बुद्धिमान मानव. आता हे लक्षात ठेवायचं, शक्तिमान मानव म्हणजे पहा निएंडरथल मानव. तर हे आपण तिसरा प्रकार पाहिला. क्रमाने हेच लक्षात ठेवा, नाव क्रमाने लिहून ठेवा. बुद्धिमान मानव किंवा याला आपण विचार करणारा मानव म्हणतो. बुद्धिमान मानव हा शक्तिमान मानवाच्या पुढचा टप्पा. आधीच्या कोणत्याही मानवापेक्षा याची विचार करण्याची क्षमता ही अधिक होती आणि म्हणून याला पहा होमोसेपियन असं पहा नाव आहे. लक्षात ठेवायचं काय नाव आहे पहा बुद्धिमान मानवाला, तो होमोसेपियन. आता सेपियनचा अर्थ काय होतो की बुद्धिमान, आणि म्हणून होमो म्हणजे मानव, तर बुद्धिमान मानव. तर युरोपमध्ये याला क्रोमेनॉन या नावाने पहा ओळखलं जातं, पहा क्रोमेनॉन. तर लक्षात ठेवायचं की जो बुद्धिमान मानव आहे तर त्यालाच पहा क्रोमेनॉन तर या नावाने ओळखलं जातं. तर कोणत्या ठिकाणी, तर पहा युरोपमध्ये क्रोमेनॉन. तर बुद्धिमान मानवाचं अवशेष हे आफ्रिका, आशिया आणि पहा युरोप खंडामध्ये पहा सापडले.
तो कामाच्या गरजेनुसार विविध प्रकारचे हत्यारे आणि अवजारे बनवत होता. तो दगडाची छोटी पाती काढून हाडांच्या आणि लाकडांच्या खाचेत तो बसवायचा. आता तो दृश्य वस्तूंचं आकलन आणि मनातील भावना यांना कल्पना शक्तीच्या आधारे शब्दरूप देऊ शकत होता. हे याचं वैशिष्ट्य आहे की जे काही त्याने बघितलेलं आहे किंवा जे मनातील भावना आहे तर त्या कल्पना शक्तीच्या आधारे हा जो बुद्धिमान मानव आहे, जो क्रोमॅनन मानव आहे, तो शब्दरूप देत होता, शब्दरूप शब्दामध्ये व्यक्त करत होता. त्याच्या जवळ विकसित अशी भाषा पद्धती होती. तर बघा प्रत्येक मानवामध्ये जे काही प्रकार आहेत, भाषा असेल किंवा अग्नीचा शोध आहे, हत्यारे असेल, तर हे प्रगत झाले. तर एवढं आपण फक्त वेगळं पण ठेवायचं. आता बऱ्याच वेळेस डायरेक्टली बेसिक प्रश्न विचारला गेलेला आहे की त्याचं नाव काय आहे, त्यामुळे बेसिक जर लक्षात ठेवलं तरी चालेल, परंतु जर आधुनिक विचारलं गेलं, थोडंसं ॲडव्हान्स विचारलं गेलं तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बुद्धिमान मानव हा विचार करणारा मानव असं त्याचं नाव दिलं गेलं. ठीक आहे, कारण त्याला भाषा पद्धती विकसित झाली, आपले विचार तो व्यक्त करत होता, म्हणून तो विचार करणारा मानव. तर अशा पद्धतीने हा चौथा बुद्धिमान मानव किंवा क्रमणान मानव हे लक्षात ठेवा. आता प्रगत बुद्धीचा मानव, प्रगत बुद्धीचा मानव म्हणजे आपण लक्षात ठेवायचं आपणच स्वतः असतो किंवा बुद्धी आधुनिक मानव. ठीक आहे, तर होमो सेपियन सेपियन म्हणजे अधिक बुद्धिमान मानव. ठीक आहे, मानवाची वैचारिक क्षमता अधिक प्रगती झाली तेव्हा त्याला प्रगत बुद्धीचा मानव असं नाव दिलं, त्यालाच होमो सेपियन सेपियन म्हणलं जातं. होमो सेपियनच्या पुढचा टप्पा होमो सेपियन सेपियन. तर मेंदूची क्षमता आणि त्याचबरोबर त्याची आकलन क्षमता ही सतत विकसित झाली. प्रगत बुद्धीचा मानव म्हणजेच आधुनिक मानव म्हणजे आपण. आधुनिक मानवामध्ये शक्तिमान मानवाचा काही अंश असल्याचं आढळून आलं. तर जो काय आपण या ठिकाणी शक्तिमान मानव पाहिला तर त्याच्यामधला काही, कारण आपल्यामध्ये बघा आधुनिक मानवामध्ये शक्ती पण आहे, म्हणजे या ठिकाणी बॉडी बिल्डर आपण आहोत, म्हणून शक्तिमान मानवाचा सुद्धा आपले जे ध्येय ते पण धिप्पाडही असू शकते, काही जणांचे असते, तर त्याच्यामुळे काही अंश हा आपल्या आधुनिक मानवामध्ये सुद्धा या ठिकाणी सापडलेला आहे. तसेच त्याच्या आधारे शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव हे दोघी आधुनिक मानवाचे पूर्वज होते. कारण पहा या ठिकाणी सांगता येतं म्हणजे आपल्याला काय बुद्धिमान किंवा आपला जो आधुनिक मानव आहे त्याच्यामध्ये शक्तिमान शक्ती सुद्धा आहे आणि बुद्धी सुद्धा आहे, आणि म्हणून या ठिकाणी शक्तिमान मानव आणि पहा बुद्धिमान मानवाचा आधुनिक मानव हा पूर्व वंशज आहे असं म्हणता येतं, किंवा शक्तिमान किंवा बुद्धिमान मानव हे दोघे आधुनिक मानवाचे पूर्वज आहेत असं म्हणता येतं. आधुनिक मानवाचे प्रगत बुद्धीचा हे नाव त्याच्या शारीरिक क्षमतेपेक्षा बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमतेचा निर्देशक आहे. म्हणजे प्रगतीचा जो आधुनिक मानव आहे तो प्रगत बुद्धीचं हे नाव कशामुळे आहे, तर या ठिकाणी बौद्धिक आणि जी सांस्कृतिक क्षमता आहे, म्हणजे शारीरिक क्षमतेपेक्षा ही बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमता आहे, आणि याच्यामुळे प्रगत बुद्धीचा नाव मानव हे त्याला नाव दिलेलं आहे असं ठिकाणी आपल्याला म्हणता येतं. तर अशा पद्धतीने हे पाच प्रकार लक्षात ठेवायचं. तर या पाच प्रकारावर तुम्हाला कोणत्याही याच्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, आता या ठिकाणी प्रश्न जे विचारले पहा एकवीस मध्ये, एकवीस मध्ये या ठिकाणी प्रश्न काय विचारला आपण आता बघा, जे क्रमाने बघितलं तर त्याच्या मधला जो काही समजा चार नंबरचा ऑप्शन आहे, तर चार नंबरचा या ठिकाणी जो मानव आहे बुद्धिमान मानव, तर त्याच्यावरती हा प्रश्न विचारला होता की मानवी उत्क्रांतीच्या टप्प्यातील बुद्धिमान मानव हा कोणत्या नावाने ओळखला जातो. बुद्धिमान मानव बघा एकदम बेसिक प्रश्न विचारला होता, त्यामुळं क्रोमेनान मानव लक्षात ठेवायचं, क्रोमेनान मानव या नावाने हा बुद्धिमान मानव ओळखला जातो. म्हणजे आपण म्हणू की आपल्या आधीचा मानव. ठीक आहे, तर क्रोमेनॉन मानव. त्यानंतर या ठिकाणी मानवी उत्क्रांतीच्या सतरामध्ये हा प्रश्न विचारला की निएंडरथल मानव म्हणजे कोणता मानव. आता निएंडरथल मानवाला आपण काय म्हणतो, तर निएंडरथल मानवाला शक्तिमान मानव असं पण म्हणतो. लक्षात ठेवायचं, शक्तिमान मानव. तर ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर प्रश्न तेरा मध्ये पहा विचारला होता की मानवी उत्क्रांतीतील ताटकण्याचा माणूस खालीलपैकी कोणता, ताटकण्याचा मानव. तर ठीक आहे, आपण त्याला होमो इरेक्टस असं पण म्हणतो. तर अशा प्रकारचे पहा प्रश्न विचारलेले आहेत, लक्षात ठेवायचं. एकवीस मध्ये हा जर प्रश्न विचारलेला असेल, लक्षात ठेवा, एकवीस मध्ये क्रोमेनॉन मानव विचारला असेल तर कदाचित हा पुढचा टप्पा आपला आधुनिक मानवाचा येऊ शकतो. यामध्ये होमोसेपियन सेपियन असं नाव आहे किंवा आधुनिक मानवाचे पूर्वज कोणते, तर लक्षात ठेवायचं शक्तिमान आणि बुद्धिमान मानव. आणि प्रगत बुद्धीचं नाव हे कशावरून दिलं गेलं, तर बौद्धिक आणि सांस्कृतिक क्षमता या ठिकाणी आपल्या आपल्याकडे असल्यामुळे, आधुनिक मानवाकडे असल्यामुळे प्रगत बुद्धीचं नाव या ठिकाणी दिलं गेलं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने किंवा या ठिकाणी आधुनिक मानवामध्ये जे काही प्रगत बुद्धीचा मानव असेल किंवा होमोसेपियन सेपियन आहे हे नाव दिलं गेलं, हे लक्षात ठेवा. तर कापडा संदर्भामध्ये लक्षात ठेवा, ही खूप महत्त्वाची माहिती आहे, याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. दोन प्रश्न हे तुम्हाला याच्यामध्ये विचारले जाऊ शकतात. तर भेटूया आपण पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.